मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Lagnaanantar Hoilach Prem मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेतील काव्य या पात्राबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, Lagnaanantar Hoilach Prem मालिकेत काव्य ही जीवावरती जीवापाड प्रेम करणारी मुलगी दाखवण्यात आलेली आहे. त्यासाठी ती घरच्यांची सर्वांशी भांडतीये, पण त्याबदले जीवा यांनी काव्यासोबत असलेले सर्व संबंध तोडून टाकलेले आहेत. एवढेच नाही तर तिच्या नावाचा असलेला टॅटू हा सुद्धा त्याने जाळून टाकलेला आहे. व यावरतीच आता काव्या हिने सुद्धा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. काव्या हिने जीवासोबत असलेले सर्व नाते हे तोडून टाकलेले आहेत. नुकताच मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये काव्य ही जीवाशी तिचं असलेलं सर्व नातं तोडून टाकतेय असं त्याला सांगतेय. याचबरोबर यापुढे तू फक्त ताईचा नवरा असं आहे असं त्याला म्हणतीये. म्हणजेच मालिकेत पुढे आपल्यांना काव्याही बदलताना दिसणार आहे. यापुढे आपल्यांना काव्या व पार्थ यांची प्रेम कहाणी पाहायला मिळणार आहे. तसेच नेहमी भांडत असणारी काव्या आता आपल्यांना शांत व प्रेमळ स्वभावाची पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, काव्याचं बदललेलं रूप तुम्हाला पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.